उत्तरानंतर बघा माझं निवडणुकीतलं प्रतिज्ञापत्र आणि त्यांचं प्रतिज्ञापत्र माझ्यावर जे गुन्ह्यात मी दाखवलेत आणि त्यांनी काल सांगितलं की माझ्यावर काही गुन्हा नाही मग आता ते कायम म्हणतात कागदपत्र दाखवा कागदपत्र दाखवा कागदपत्र दाखवा जे जे कागद मी पुरावे जातोय ते नाहीच मानतात पण शेवटी त्यांच्या हाताने त्यांनी सही केलेलं जे प्रतिज्ञापत्र निवडणुकीमध्ये त्यातच पाच सहा गुन्हे दिसतात जे दलित वस्तीमध्ये जाऊन त्यांनी एक स्वच्छता ग्रह पाडलं आणि दलितांना बिल्डरांसाठी काम करताना ते चित्र जनतेसमोर त्यांनी जाईन आणि हे दलित वस्तीमधलं स्वच्छता पाडून बिल्डरला कसा लाभ होईल हे काम त्यांनी केलेलं आहे आणि जैन मंदिराच्या बाबतीत मी हो मंदिर बोलतोय आता हा विषय वेगळा पण त्यांनी जर ठरवलंच नाहीचा नन्नाचा पाडा केला नाही नाही म्हणत असेल तर समाजाला आणि जनतेला कळतं आणि त्यांच्या पक्षातल्या मान्यवरांना कळतं की हे बिल्डर भीड़ला, बिल्डरांच्या पायी आपली निष्ठा कशी वाहिली हे सगळं उदाहरण आपण पुणेकरांनी बघितलंय कालच जैन धर्मांच्या त्या जागेवर काही शासकीय लोक गेली होती तिथले साधू ज्या तळमळीने ती त्यांची बाजू मांडत होती की तुमचं कधीही चांगलं होणार नाही तुमचं कल्याण होणार नाही कारण तुम्ही समाजाची जागा अडपली आणि जे गोखले नावाच्या बिल्डर आहे त्याचा जप्तर मोहळ हो सारखाच घेतात माझा मित्र आहे माझा मित्र आहे माझा मित्र आहे पण ज्या जैन धर्मानी तुम्हाला लाखो मतं या पुण्यनगरीत दिलीत त्यांच्याबद्दल बृहत शब्दसुद्धा हे काढत नाही म्हणजे ह्याचा अर्थ की ते बिल्डर दार्जिन आहेत आणि बिल्डरांना लाभ ला ला देणार आहेत आणि त्यांच्यावरचे केसेस आहेत हे बिल्डरांचं बिल्डरांच्या भल्यासाठी भांडवलशाहीसाठी काढलेलं जे स्वच्छता ह्याचा गे, गुन्हा त्यांच्यावर दलित वस्तीचा आठवड्या सिटीचा झालेला आहे आणि त्यांच्यात प्रतिज्ञा ते माझ्या प्रतिज्ञा पातात त्यांच्या गुणी नाहीत त्यामुळे ते जे बोलतात खरं बोलतात बोलतच नाही खोटं बोलतात बोलता पण रेटून बोलतात याच्यामध्ये जेव्हा जैन धर्माचं मंदिर दिमाखात उभं राहत नाही वसिग्रह बांधला जात नाही तोपर्यंत माझा हा लढा चालूच जाणार आहे ह्याला कुणी मला ह्याच्यामध्ये कुठली राजकीय किंमत मोजायला लागली तर मी मोजायला तयार आहे आणि त्याची तयारी मी करून ठेव दोन प्रकार आज, आज दिवाळी आहे ना आज सगळे मित्र परिवार बोलवले त्यांच्यामध्ये आता काय बोलणार नाही तर दिवाळी दिवाळी खाऊन होऊ द्या उद्यापासून माझी मालिका चालू आहे देवेंद्र फडणवीस चानाक्ष राजकारणीत आणि महाराष्ट्राचा कारभार पण ज्या त्यांना जैन धर्माला दुखून जमणार नाही आणि जैन धर्माने देशामध्ये त्यांना सर्वच योगदान या पक्षासाठी दिलेलं हे काही कोणाला सांगण्या इतपत आपण कोण खोय नाहीत आणि मग जैन धर्मावर जर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये उठाव होत असेल असंतोष होत असेल त्यांचे साधू तळमळीने छाती मारून घेत आहेत इतकी वेदना या पुणेकरांना या जैन धर्माला या मुरली मुलांच्या ग्रुपने दिले त्याचा जाब विचारासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांनी बोलला असेल आणि थोड्या दिवसात देवेंद्र फडणवीस मला विश्वास आहे की यांच्यावर कारवाई केल्याशिवाय राहणार नाही हे मी सगळ्यांच्या साक्षीने सांगतो की ते प्रामाणिकपणे जैन धर्मांची बाजू घेऊन ते जैन धर्मांना न्याय देतील असा माझा विश्वास तुमच्यावरती शिवसेनेप्रमुखदारी दिलेली आहे हे जे चित्र दिसत नाही हे चित्र वेगळे जे तिकडे चित्र उभं केलं हे सगळे आता का आपण तो शब्द म्हणतो की त्यांना सगळं वाक्य मला आता आठवत नाही पण ही जी सगळी लोक जी आता दिसतात हे निवडणुकीच्या तिकिटासाठी बिडल लोकांना मदत करण्यासाठी आपलं जे काय आपल्यासाठी होणार आहे लाभ ह्या राजकारणातून ती लाभार्थी लोक लाभार्थी लोक हे सांगतो ना मी पूर्ण सांगतो लाभार्थी लोकांची संख्या जास्त आहे पण मला भारतीय जनता पार्टीमध्ये चांगला कार्यकर्ता हा माझ्या बाजूने हा काय तुमच्या पुढे येणार नाही सकाळी जैन धर्माच्या लोकांनी हा मला फेटा बांधलाय तुम्ही लढा आम्ही तुमच्या बरोबर आहे त्यांचा कलर रंग त्यांचाच आहे म्हणजे पुणेकर माझ्या बरोबर आहे तो पण मी लढणार आहे आणि या छत्रपतींच्या पुण्यामध्ये मी जन्मलो हा मला सारथा अभिमान आहे आज पुणेकर मान का व्हायना बोलून बोलायला सुरुवात झाली अनेक लोक बोलायला लागले काही लोक मोदी साहेबांकडे गेले काय न्यायालयात गेले पण हे जैन धर्मियांचं मंदिर आणि छत्रपतींनी सर्व जाती धर्मांना घेऊन या पुण्यनगरी बसणं स्वराज्याची उभारणी केली त्या स्वराज्याच्या पुण्यनगरीमध्ये जर चुकीचे लोक एखादा धर्म अन्याय करत असतील तर त्यांना जर आपण त्यांच्या बाजूने उभं राहिलं तर त्याच्यासारखं पाप आपल्याला होणार नाही म्हणून आपण कधी पुण्य नगरीच्या बाजूने लढणारा कार्यकर्ता म्हणून आपली भविष्यात नोंद होईल आणि त्यासाठीच आता आपल्याला काम करायचं तुम्हाला हे सांगतो की भारतीय जनता पार्टीचा सच्चा कार्यकर्ता माझ्या बरोबर भारतीय जनता पार्टी असणारे शिवसेना पुणे करे सगळ्यांनाच माझं माझं जे बोलणं हे माझं मांडता हे हे जरा तुम्ही सांभाळता भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते माझ्याबरोबर आहेत सच्चा कार्यकर्ते माझ्याबरोबर आहेत आणि जे आहेत ते मला पाठव माझ्याकडे हे सगळी यंत्रणा येते कुठनं तुम्हाला मी देतोय कुठनं ही सगळी माझी यंत्रणा गुप्त यंत्रणा कामाला लागली त्या गुप्त यंत्रणेचं काम माझ्या ताब्यात येईल मी ते तुमच्यापर्यंत पोहोचवतो गुप्त यंत्रणा मधली आहे सगळे सर्वात पक्षाचे आणि सगळ्यांनाच माझी भूमिका पडलेली आहे पुणेकरांना पडलेले आणि तुम्हाला बी पडलेले पण तुम्ही राऊन राहून शिवसेना शिवसेना वेचू नका मग हे सगळी यंत्रणा माझ्या हातात येते पोटन आणि तुम्ही काय येत आहे ती एक सच्चा कार्यकर्ता बोलतोय तुम्ही काय तुम्ही दुसऱ्या दुसऱ्याकडे का जात नाही तुमची भूमिका माझी भूमिका सगळ्यांची भूमिका एक सारखे जैन मंदिर आम्हाला पाहिजे जैन मंदिर पाहिजे दिवाळी दिवाळीच्या कार्यक्रमात राजकीय नाही प्रणव हंगेकरांना खरं तर त्यांनी ट्विट केलं की पुण्यातील गोंड गजानन मारण्याबरोबर त्यांचा फोटो आहे मी उलट ज्यांनी हे ट्विट केलं त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो की माझ्या मुलासाठी चांगलं काम त्यांनी केलेले चौदा वर्षापासून त्याचा जीवनपट पुण्यामध्ये आणलाय म्हणजे त्याची जबाबदारी आता वाढली की आपण पुण्यामध्ये चांगल्या पद्धतीने वागलं पाहिजे मला जो धाक दाखवायचा होता तो त्यांनी धाक दाखवला माझ्या मुलासाठी त्यांनी चांगलं काम केलं म्हणून ज्यांनी त्यांनी हे ट्विट केलं त्यांना मनापासून धन्यवाद देईन कारण शेवटी माझं कुटुंबाचं ते रक्षण करतात जरी विरोधक असला तरी त्याचा सन्मान करणं माझं काम आहे माझ्या मुलासाठी ते बोलतात मला बरं वाटलं की आम्ही आमची सुधारणा आमचा मुलगा मी सांगण्यापेक्षा तो करेल जैन नाही त्याच्यामध्ये त्यांना पन्नास पन्नास कोटी रुपये मिळेल मोहळांच्या हस्ते त्यामुळे ते काहीच बोलणार नाहीत कारण शेवटी लाभदायक आहे लाभार्थी येते लाभार्थी लोक कधी बाजू कोणाची घेतात ते आपल्याला आहे